नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराणा प्रताप यांची माहिती जाणून घेणार आहोत. महाराणा प्रताप हे सध्याच्या राजस्थान राज्यातील उत्तर पश्चिम भारतातील मेवाडचे तेरावे सर्वात महान राजा होते. मुघल साम्राज्याच्या विस्तारवादाविरुद्धच्या लष्करी प्रतिकारासाठी ते प्रसिद्ध होते. हिंदुस्थानातील संपूर्ण मुघल साम्राज्य गुडघ्यावर आणून देशाचे प्रथम स्वातंत्र्यता सेनानी म्हणून ओळखले जाणारे हेच ते महापराक्रमी वीर हिंदू सूर्य महाराणा प्रताप. चला तर यांच्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहण्याचा छोटासा प्रयत्न करूया. महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी राजस्थानच्या कुंभलगड किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील महाराणा उदयसिंह आणि आईचे नाव जीवित कंवर असे होते. हे राणा संगा यांचे नातू होते. महाराणा प्रताप यांना लहानपणी सर्वजण किका या नावाने हाक मारायचे. राजपुतांना राजामध्ये मेवाड्याचे स्वतःचेच विशेष असे स्थान होते, ज्यात इतिहासांचे गौरव बाप्पा रावल, खुमान पहिला, महाराणा हमीर, महाराणा कुंभ, महाराणा संगा, उदयसिंह आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. कुलदैवत महाराणा प्रताप हे उदयपूर मेवाड येथील सिसोदिया घराण्याचे राजा होते. एकलिंग महादेव हे त्यांचे कुलदैवत आहे. मेवाड्याच्या राणांचे दैवत एकलिंग महादेव याला मेवाड्याच्या इतिहासात खूप महत्त्व आहे. उदयपूर येथे एकलिंग महादेवाचे मंदिर आहे. मेवाडाचे संस्थापक बाप्पा रावल यांनी हे मंदिर अठराव्या शतकात बांधले आहे आणि एकलिंगाची मूर्ती देखील स्थापन केली आहे.
दिल्लीची.
सल्तनत प्रताप यांच्या काळात दिल्लीवर मुघल सम्राट अकबराचे राज्य होते, ज्याला भारतातील सर्व राजे आणि सम्राटांना वश करून मुघल साम्राज्याची स्थापना करायची होती आणि संपूर्ण भारतावर इस्लामाचा ध्वज फडकवायचा होता. तीस वर्षे सतत प्रयत्न करूनही महाराणा प्रताप यांनी अकबराची अधीनता स्वीकारली नाही. महाराणा प्रताप यांनी भगवान एकलिंगाशी शपथ घातली होती की आयुष्यभर अकबरासाठी फक्त तुर्कच तोंडातून बाहेर पडेल आणि अकबराला ते कधीही आपला राजा म्हणून स्वीकारणार नाहीत. त्याची समजूत घालण्यासाठी अकबराने चार वेळा शांतीदूत पाठवले होते, परंतु महाराणा प्रताप यांनी अकबराचा प्रत्येक प्रस्ताव भिडकावून लावला होता. मित्रांनो, महाराणा प्रताप यांचा जो घोडा होता त्याच्याविषयी थोडक्यात मी माहिती सांगत आहे. महाराणा प्रताप यांचा आवडता घोडा म्हणजे चेतक होता. महाराणा प्रताप ज्या घोड्यावर बसायचे तो घोडा जगातील सर्वोत्तम घोड्यापैकी एक होता. असे म्हणतात की महाराणा प्रताप जेव्हा बहात्तर किलोची चिलखत घालायचे आणि हातात एक्क्याऐंशी किलोचा भाला धरायचे, भाले, चिलखत आणि ढाल तलवार यांचे एकूण वजन दोनशे आठ किलो होते. राणा दोनशे आठ किलो वजन घेऊन रणांगणात उतरायचा तेव्हा त्यांची शक्ती काय असेल याचा आपण विचार करायला हवा. महाराणा प्रताप यांचा राज्याभिषेक गोगुंडा येथे झाला. युद्ध विभीषिकावेळी राणी उदयसिंहने चित्तोड सोडले आणि अरावली पर्वतावर जाऊन आपला तळ ठोकला. तिथे उदयपूर नावाने एक नवीन शहर वसवले, जी त्यांची राजधानी झाली. भटियानी राणीच्या आसक्तीमुळे उदयसिंहने मृत्यूसमयी आपला धाकटा मुलगा जगमल यांच्याकडे गादी सोपवली होती. तर प्रताप हे मोठे अपत्य असल्याने नैसर्गिक उत्तराधिकारी होते.
उदयसिंहच्या निर्णयाला त्यावेळी सरदार आणि जहागीरदारांनीही विरोध केला होता.
दुसरीकडे मेवाडची प्रजाही महाराणा प्रताप यांच्याशी संलग्न होते. जगमलला गादी मिळाल्यावर जाहीर निषेध आणि निराशा निर्माण झाली. त्यामुळे रजपूत सरदारांनी मिळून विक्रम संवत सोळाशे अठ्ठावीस फाल्गुन शुक्ल पंधरा म्हणजेच एक मार्च पंधराशे शहात्तर रोजी महाराणा प्रताप यांना मेवाडच्या गादीवर बसवले. या घटनेमुळे जगमल त्यांच्या शत्रू बनून अकबराशी सामील झाला. उदयपूर ही महाराणांच्या मेवाडची राजधानी होती. त्यांनी पंधराशे अडुसष्ट ते पंधराशे सत्त्याण्णव पर्यंत राज्य केले. उदयपूरवर यवन आणि तुर्कांकडून सहज हल्ला होऊ शकतो हे लक्षात घेऊन महाराणा प्रताप यांनी उदयपूर सोडले आणि कुंभलगड आणि गोगुंडा या डोंगराळ भागांना आपले केंद्र बनविले. जगमल अकबरला कसं भेटला हे आता मी सांगत आहे. जगमल रागावला आणि सम्राट अकबराकडे गेला आणि बादशहाने त्याला जहाजपूरचे क्षेत्र जहागीर म्हणून देऊन आपल्या पक्षात घेतले.
यानंतर बादशहाने निम्मे सिरोही राज्य जगमलला दिले. त्यामुळे जगमलचे सिरोहीचा राजा सुतर्ण देवारा यांच्याशी वैर झाले आणि शेवटी पंधराशे त्र्याऐंशीच्या युद्धात जगमलचा मृत्यू झाला. ज्यावेळी महाराणा प्रतापसिंह यांनी मेवाड्याची गादी हाती सांभाळली त्यावेळी रजपुतांना अतिशय नाजूक टप्प्यातून जात होते. रजपुतांच्या अनेक राजांनी सम्राट अकबराच्या कौर्यापुढे डोके टेकवले होते. अनेक वीर राजघराण्यांच्या वारसांनी मुघलिया घराण्याशी वैवाहिक संबंध प्रस्थापित देखील केले होते आणि त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठेचा आदर विसरले होते. काही स्वाभिमानी राजघराण्यांसोबतच महाराणा प्रताप हे देखील आपल्या पूर्वजांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यात अविचल होते आणि म्हणूनच ते तुर्की सम्राट अकबराला नेहमीच विचलित करायचे. अकबराचा मेवाड्यावर हल्ला. अकबराने मेवाड जिंकण्यासाठी अनेक प्रयत्न केले. अजमेरला आपले केंद्र बनवून अकबराने प्रताप विरुद्ध लष्करी मोहीम सुरू केली. महाराणा प्रताप यांनी मुघल सम्राट अकबराच्या सैन्याशी अनेक वर्षे युद्ध केले. प्रताप यांचे शौर्य इतके होते की त्यांच्या शत्रूंनाही त्यांच्या लढाऊ कौशल्याची खात्री पटली. औदार्य इतके होते की इतरांच्या ताब्यात घेतलेल्या मुघल बायका आदरपूर्वक त्यांच्याकडे परत पाठवल्या गेल्या. प्रचंड मुघलिया सैन्य, अतुलनीय दारुगोळा, युद्धाच्या नवीन पद्धतीचे ज्ञान असलेले सल्लागार, हेऱ्यांची एक लांबलचक यादी. फसवणूक करूनही महाराणा प्रताप यांनी मान खाली घालण्यात अकबराशी अपयशी ठरला. तेव्हा त्याने आमेरचे महाराज भगवानदास यांच्या पुतण्या मानसिंह यांची नियुक्ती केली. डुंगरपूर आणि उदयपूरच्या राजकर्त्यांना अधीनता स्वीकारण्यास उद्देशाने मोठ्या सैन्यासह पाठवले गेले.
भाग पाडण्याच्या.
मानसिंगच्या सैन्यापुढे डुंगरपूर राज्य फारसा प्रतिकार करू शकले नाही. यानंतर मानसिंग महाराणा प्रतापाची समजूत घालण्यासाठी उदयपूरला पोहोचला. मानसिंगाने त्यांना अकबराच्या अधीन राहण्याचा सल्ला दिला, परंतु प्रताप यांनी आपले स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचे ठामपणे जाहीर केले आणि युद्धात त्यांचा सामना करण्याची घोषणा देखील केली. बादशहाने मानसिंगचा उदयपूरहून रिकाम्या हाताने परतीचा पराभव रूपात घेतला आणि मानसिंग आणि असफ खान यांच्या नेतृत्वाखाली आपले प्रचंड मुघलिया सैन्य मेवाड्यावर हल्ला करण्यासाठी पाठविले.
अखेरीस तीस मे पंधराशे शहात्तर रोजी बुधवारी सकाळी हल्दीघाटीच्या मैदानात घनघोर युद्ध झाले. मुघलांचे प्रचंड सैन्य टोळांच्या थव्याप्रमाणे मेवाड भूमीवर धावले. त्यात मुघल, रजपूत आणि पठाण योद्ध्यासह जबरदस्त तोफखानाही होता. अकबराचे प्रसिद्ध सेनापती महावत खान, आसफ खान, मानसिंग, शहजादा सलीम म्हणजे जहांगीर हे देखील मुघल सैन्य चालवत होते, ज्यांची संख्या ऐंशी हजार ते एक लाख पर्यंत असल्याचे इतिहासकार सांगतात. या युद्धात अभूतपूर्व शौर्य आणि धैर्याने महाराणा प्रताप यांनी मुघल सैन्याचे दात खचले आणि अकबराच्या शेकडो सैनिकांना ठार केले. एका बिकट परिस्थितीत झाला सरदार मानसिंगने डोक्यावर त्याचे मुकुट आणि छत्र ठेवले. मुघलांनी त्याला प्रताप समजले आणि त्याच्या मागे धावले. अशा प्रकारे राणांना युद्धक्षेत्र सोडण्याची संधी दिली. या अपयशामुळे अकबर खूप संतापला होता. त्याचवेळी अकबर स्वतः विक्रम संवत सोळाशे तेहतीस मध्ये शिकारीच्या बहाण्याने आपल्या सैन्यासह या भागात पोहोचला आणि महाराणा प्रतापांवर अचानक हल्ला केला. तत्कालीन परिस्थिती आणि मर्यादित साधनसामग्री समजून घेऊन प्रताप यांनी डोंगराळ भागात स्वतःची स्थापित झाले आणि छोट्या व गनिमी युद्धातून शत्रू सैन्याला परावृत्त केले. परिस्थिती लक्षात घेऊन बादशहाने तेथून निघून जाणे शहाणपणाचे मानले. महाराणा प्रताप यांचा वनवास. महाराणा प्रताप यांच्या हल्दी घाटीच्या लढाईनंतरचा काळ पर्वत आणि जंगलात घालवला गेला. त्यांनी आपल्या गनिमी युद्ध धोरणाने अकबरांचा अनेक वेळा पराभव केला. महाराणा प्रताप चित्तोड सोडून जंगलात राहू लागले. राणी, सुकुमार, राजकुमारी आणि कुमार यांना कसेतरी गवताच्या भाकरीवर आणि जंगलातील डबक्याच्या पाण्यावर जगावे लागले. आरावलीच्या गुहा आत त्यांचे निवासस्थान होते आणि खडक हा त्यांचा बिछाना होता. महाराणा प्रताप यांना आता त्यांच्या कुटुंबाची आणि लहान मुलांची काळजी होती. महाराणा प्रताप यांनी कसा तरी अकबरची अधीनता स्वीकारून दीन ए इलाही धर्म स्वीकारावा अशी मुघलांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी महाराणा प्रताप यांना अनेक मोहक संदेशही पाठविले, परंतु महाराणा प्रताप आपल्या निर्धारावर ठाम राहिले. प्रताप राजपूतांचा अभिमान, हिंदुत्वाचे गौरव, सूर्य अशा संकटात देखील त्याग तप करता खंबीर राहिले. अनेक लहान राजांनी महाराणा प्रताप यांना त्यांच्या राज्यात राहण्याची विनंती केली, परंतु मेवाडची भूमी मुघलांच्या वर्चस्वापासून वाचवण्यासाठी महाराणा प्रताप यांनी शपथ घेतली होती की जोपर्यंत मेवाड मुक्त होत नाही तोपर्यंत ते राजवाडे सोडून जंगलात राहतील. स्वादिष्ट अन्नाचा त्याग करून मुळे आणि फळांनी पोट भरतील, परंतु अकबराची सत्ता कधीही स्वीकारणार नाही. भिल्लांचे सामर्थ्य ओळखून महाराणा प्रताप यांनी जंगलात राहून गनिमी युद्ध पद्धतीने मुघल सैन्याला अनेक वेळा अडचणीत आणले होते. आपली साधने मर्यादित असतानाही प्रताप यांनी शत्रूसमोर आपले डोके कधीही झुकवले नाही. मुघलांनी महाराणा प्रताप यांना अनेक वेळा आव्हान दिले, पण मुघलांना पराभवाचा सामनाच करावा लागला. अखेरीस महाराणा प्रताप चावंड येथे पंधराशे सत्त्याण्णवमध्ये युद्ध आणि शिकार दरम्यान झालेल्या जखमांमुळे मरण पावले. तीस वर्षाचा संघर्ष आणि युद्धानंतरही अकबर कधीही महाराणा प्रताप यांना कैदी बनवू शकला नाही आणि त्यांना वाकवूही देखील शकला नाही. आपला देश, जात, धर्म, संस्कृती यांच्या रक्षणासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड न करणारे आणि अखंड लढत राहणारे महान असतात. अशी व्यक्ती नेहमीच आपल्या लोकांच्या हृदयात नेहमी जिवंत असतात.